नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. चैत्र शुक्ल प्रतिपदा गुडीपाडवा म्हणजेच आपलं नवीन मराठी वर्ष. तर या दिवसापासूनच मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते. तर हे मराठी नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावो, त्यासोबतच सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही मी स्वामींना प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नऊ एप्रिलला आहे गुडीपाडवा, त्यासोबतच चैत्र नवरात्र ही लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घरातून काही गोष्टी या बाहेर काढायच्या आहेत. तर काही गोष्टी या गुढीपाडव्याच्या आधी आपल्याला करायच्या आहेत. तर गुढीपाडव्याच्या आधी आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. घरातील जे काही जाळं धूळ असेल तर ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. तर माता लक्ष्मीला स्वच्छता ही प्रिय आहे आणि ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी अखंड वास करते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावा यासाठी आपल्याला या काही गोष्टी करायच्या आहेत. तर सुरुवात ही आपल्या मुख्य दरवाजापासून करायची आहे. तर बघा, माता लक्ष्मी ही आपल्या मुख्य दरवाजातूनच आत प्रवेश करते. तर कधीही दरवाजामध्ये चप्पल ठेवू नये. त्यासोबतच आपला मुख्य दरवाजा हा स्वच्छ असावा, कायम स्वच्छ करावा, त्याला जाळं वगैरे लागलेलं नसावं. जाळं असेल तर ते वेळोवेळी काढून घ्यावे. तर ज्या चपला आपण वापरत नाही तर त्या चपला आपल्याला बाहेर काढायच्या आहे. त्यासोबतच दरवाजाला दरवाजा लावताना जर आवाज येत असेल तर तो कमी करण्यासाठी काहीतरी उपाय करावा, म्हणजे तो आवाज येणार नाही. तर असा आवाज आलेला हा अशुभ मानला जातो. त्यासाठी आपल्या दरवाजाचा कोणत्याही घरातील कोणताही दरवाजा असो तर त्याचा आवाज हा येऊ नये. तसेच दरवाजाला आपण तोरण लावतो तर ते जर खूप खराब झालेलं असेल तर ते काढून नवीन लावा. त्यानंतर किचनमध्ये आपण ज्या गोष्टी वापरत नाही म्हणजे तुटलेल्या कपाच्या दांडी किंवा चीर गेलेली बशी किंवा तुटलेली इतर काही वस्तू, तर अशा या वस्तू असतात तर त्या आपल्याला घराच्या बाहेर काढायच्या आहे. तसेच ज्या भांड्यांना चीर गेलेला आहे तर त्याही वस्तू आपल्याला त्या सर्वच वस्तू आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहे. तर घरातील स्वच्छता जितकी करता येईल तितकी घरामध्ये स्वच्छता करायची आहे. तर ही गुढीपाडव्याच्या आधी आपल्याला या गोष्टी करायच्या आहे. तर घरातील जाळं काढून घ्यायचं आहे. तसेच घरातील पडदे, गादीचे कवर, सोफ्यांचे कवर हेही आपल्याला स्वच्छ धुवून टाकायचे आहे, स्वच्छ करायचे आहे. आणि खिडकीतील झू धूळ असेल तर तीही आपल्याला साफ करायची आहे. घरात ज्या ठिकाणी धूळ असेल तर तीही साफ करून घ्यायची आहे. तसेच तुम्ही श्रीयंत्र खरेदी करू शकता या दिवशी. त्यासोबतच कमळगट्ट्यांची माळ, तर या ज्या काही शुभ वस्तू आहे तुम्ही देवघरातीलही काही वस्तू तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. त्यासोबतच आपल्या घरामध्ये जर तुटलेल्या वस्तू किंवा तुटलेले भांडे असतील तर त्यामुळे आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकताही तयार होत असते. त्यामुळेच आपल्याला आपल्या घरातून या तुटलेल्या फुटलेल्या वस्तू सर्व आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्यासोबतच आपल्या ज्या तुटलेल्या आपण ज्या चपला वापरत नाही, ज्या तुटलेल्या जरी नसतील तरीही पण आपण त्या वापरत नसतील तर त्याही आपल्याला आपल्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. देवघरामध्ये तुम्ही श्रीयंत्र नवीन आणू शकता, गजलक्ष्मी पण आणू शकता. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या कुलदेवतांचे टाक बनवून घ्यायचे असतील तर तेही तुम्ही या दिवशी बनवून घेऊ शकता. त्यासोबतच स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणायचा असेल तर त्याही तुम्ही आणू शकता. तर तुम्ही गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर या वस्तू घेऊ शकता. तर अतिशय शुभ मानल्या जातात या मुहूर्तावर घेतलेल्या वस्तू. त्यामुळे तुम्हाला ज्या वस्तू आणायच्या असतील तुमच्या देवघरामध्ये दे देवांच्या मूर्ती किंवा माळी इतर वगैरे जे काही वस्तू तुम्हाला देवघरामध्ये आणायच्या असतील तर त्या तुम्ही या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आणू शकता. त्यासोबतच ज्या बंद पडलेल्या इलेक्ट्रिक वस्तू असतील तर त्याही तुम्ही रिपेअर करून आणा किंवा घरामध्ये त्या घरामधून बाहेर काढून टाका, कारण या वस्तूंनीही आपल्या घरामध्ये नकारात्मकता तयार होत असते. त्यामुळे ज्या इलेक्ट्रिक वस्तू असतील ज्या तुम्ही वापरत नाही, बंद पडलेल्या आहेत, तर त्या तुम एकतर तुम्ही रिपेअर करून आणा किंवा त्या घराच्या बाहेर काढा. तर या सर्व वस्तूंमुळेच घरामध्ये नकारात्मकता तयार होत असते आणि त्यामुळेच या वेळ या वस्तू वेळच्या वेळी आपल्या घरातून काढून टाकलेल्या कधीही चांगल्या असतात किंवा त्या वेळेच्या वेळी आपण रिपेअर करून घ्या. तर या सर्व वस्तू आपल्याला गुढीपाडव्याच्या आधी घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तर बघा, प्रत्येक सणाला आपण सणाच्या आधी या ज्या काही वस्तू असतात तर त्या आपण बाहेर काढत असतो, पण ज्यांच्या काढल्या गेल्या नसतील तर त्यांनी अवश्य या गुढीपाडव्याच्या आधी त्या वस्तू बाहेर काढा. घरातील जी काही नकारात्मकता असेल तर ती बाहेर निघण्यास मदत होईल. त्यासोबतच आपल्याला आपलं देवघरही साफ करायचं आहे. तर आपल्या देवघराच्या आजूबाजूने जर जाळं असेल किंवा कचरा, घाण किंवा धूळ असेल तर तेही आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर आपलं संपूर्ण घरच आपल्याला स्वच्छ करायचं आहे आणि मुख्य दरवाजापासून आपल्याला सुरुवात करायची आहे. तर ही कामे नक्कीच तुमच्या घरामध्ये करा. घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराटी येईल. त्यासोबतच अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल. तर अवश्य तुम्ही या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर तुमच्या घरामध्ये हे कामे करून बघा, नक्कीच चांगला अनुभव मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.